FOGSI आणि वेहा फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने Thalassemia-free India ही मोहीम हाती घेतली आहे. याच पार्श्वभूमीवर आज पुण्यातील कोरेगाव पार्क येथे याची पत्रकार परिषद पार पडली. आता आपल्यासोबत फॉक्सीच्या प्रेसिडेंट डॉक्टर सुनीता तांदुळवाडकर आहेत. मॅम, काय सांगाल या मुक्ता प्रोजेक्टबद्दल?
Thank you. Mukta is mission to unite to keep this thalassemia away. Thalassemia major हा एक अतिशय मोठा प्रॉब्लेम आहे, ज्याच्यामध्ये बेबीला ब्लड ट्रान्सफ्युजन्स द्यावे लागतात. हा सोशली, इकॉनॉमिकली ड्रेनिंग प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा प्रिव्हेंटेबल आहे. जेव्हा आपल्याला समजतं की कपल, स्त्री आणि पुरुष दोघंही थॅलेसेमिया मायनर आहेत, सो एकतर त्यांनी लग्नाच्या आधी चेक करावं किंवा प्रेग्नन्सीमध्ये हे चेकिंग करणं फार महत्त्वाचं आहे, सो that thalassemia major हा बेबी येणारच नाही. Gynaecologist all over the country आपापल्या क्लिनिकमध्ये ज्या पेशंटना अफोर्ड होतं त्याच्यामध्ये ते करत असतात, परंतु आज फॉक्सीने हा मुक्ता प्रोजेक्ट लॉन्च केला आहे. वेहा फाउंडेशनच्या रुमाना ह्यांनी ह्याच्यात पार्टनरशिप केलेली आहे आणि त्यामुळे हे शक्य झालं आहे. ह्याच्यामध्ये आम्ही 46,000 गायनेकॉलॉजिस्टना एकत्र घेऊन ऑल ओव्हर पॅन इंडिया एक मुवमेंट तयार करतो आहे, जेणेकरून थॅलेसेमिया मुक्त भारत हे आपल्याला बघायला मिळेल. Thank you.
Mukta हे नाव का ठेवण्यात आलं बरं? लोगो पण त्याचा ए आहे.
मुक्ता, या मुक्तामध्ये मुक्त फार महत्वाचं आहे. आपल्याला भारताला थॅलेसेमिया मुक्त करायचं आहे. त्या लोगोमध्ये ए फेडिंग आहे, that is away. आम्हाला थॅलेसेमिया इंडियामधून घालवून टाकायचा आहे, म्हणून हा मुक्ता प्रोजेक्ट माझ्या सगळ्या टीमने मिळून ठरवलेला आहे.
देशभरातील किती राज्यांमध्ये हा प्रोजेक्ट तुम्ही?
हा आत्ता ही जरी मुवमेंट देशभरात केली पाहिजे, तरी सुद्धा आत्ता सुरुवात आम्ही 5 स्टेट्समध्ये करतो आहोत. महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटका, इवन वेस्ट बेंगॉलमध्ये आम्ही जातोय. आम्ही स्टेट्स ह्याच्यासाठी निवडले ज्याच्यामध्ये थॅलेसेमियाचा इन्सिडन्स जास्त आहे. 31 सिटीजमध्ये आम्ही हे करणार आहोत 3 वर्षात. पहिल्या वर्षी आम्ही 10 सिटीज निवडलेले आहेत.
आत्ता आपल्यासोबत रुमाना हामिद मॅम आहेत, त्या वेहा फाउंडेशनच्या डायरेक्टर आहेत. मॅम, या फॉक्सी सोबत टायअप करण्यामागचं कारण काय आहे?
हमें थैलेसीमिया मुक्त इंडिया चाहिए और फॉक्सी जो है, they are on the vanguard of gynecological care. तो हमने सोचा इतनी बड़ी डॉक्टर नेटवर्क के साथ हम अपना ड्रीम अचीव कर पाएंगे, तो इसीलिए आज हम उसी थ्रेशोल्ड पे खड़े हैं. मुक्ता फॉक्सी और वेहा का पार्टनरशिप है.
इसमें वेहा फाउंडेशन का क्या रोल है?
Veha is Funder and supporter of the project, लेकिन टेक्निकल जो एक्सपर्टीज है और जो गाइडलाइंस आज रिलीज हुए, वो सब डॉक्टर सुनीता, डॉक्टर टैंक की एक्सपर्टीज है. तो हम तो ले पर्सन्स हैं, हम डॉक्टर नहीं हैं, मगर डॉक्टर के साथ जोड़ के हम बहुत कुछ कर सकते हैं और वही हम दिखाना चाहते हैं.
में गवर्नमेंट से कुछ बातचीत हुई, जैसे आपका फाउंडेशन आ रहा है तो गवर्नमेंट आएगा तो और भी हेल्पफुल होगा.
एब्सोल्युटली, मगर आज शुरुआत है, आज हमारा डे वन है, तो आगे चलकर हमारे बहुत सारे सपने हैं, क्योंकि सिकल सेल मिशन में इंटीग्रेट होना हमारे लिए बहुत फ़ायदेमंद होगा. मगर आज से शुरुआत करेंगे, सीखेंगे और आप हमें सिखाएंगे, तो ही आगे बढ़ के हम गवर्नमेंट के साथ पार्टनरशिप खोजेंगे.
आता आपल्यासोबत जयदीप टंक सर आहेत. सर, या संपूर्ण मोहिमेत किती डॉक्टर्स सहभागी होणार आहेत?
तसं बघायला गेलं तर आमचं एक फेडरेशन आहे, ज्याला फॉक्सी सांगतात. फॉक्सी म्हणजे Federation of Obstetrics and Gynaecological Societies of India. Totally ह्याच्यामध्ये अराउंड 45,000 मेंबर्स आहेत. पण हे प्रोजेक्ट जे आहे ते दोन प्रकारांनी होणार आहे. एक अवेअरनेस कंपोनंट आहे आणि एक इम्प्लिमेंटेशन कंपोनंट आहे. जे अवेअरनेस कंपोनंट आहे ते नॅशनल लेवल पण होणार. म्हणजे असं आपण सांगू शकतो की all 45,000 doctors will be made aware of the problem. They will understand what is to be done next and so on. For implementation, we are looking at five states. Within these five states, we are looking at approximately 20 to 22,000 gynecologists who will take part in the project.
डॉक्टरांना काही खास प्रशिक्षण या संदर्भात देण्यात आले?
तसं बघायला गेलं तर सगळ्यांनाच माहिती आहे, हे जे थॅलेसिमियाचा प्रकार आहे ते आमच्या ट्रेनिंगमध्येच होतो. पण कधी कधी असं असतं की प्रायोरिटायझेशन जेवढं पाहिजे तेवढं होत नाही. तर एक आहे की हे प्रायोरिटायझेशन आम्ही प्रयत्न करतोय की ह्या प्रॉब्लेमची प्रायोरिटी आपल्याला मिळायला पाहिजे. आणि हे एक CPD म्हणजे कंटिन्युइंग फिजिशियन डेव्हलपमेंट असं एक प्रकार असतो. म्हणजे CME सांगतात पहिले, कंटिन्युइंग मेडिकल एज्युकेशन. याच्यानी होणार. आमचं एक वेबसाईट येणार, त्याच्यानी होणार. आणि हे वेबसाईट फिजिशियन फेसिंग म्हणजे डॉक्टरसाठी पण असणार आणि कम्युनिटीसाठी पण असणार. दुसरं एक गाईडलाईन्स जे आज रिलीज झाली आहे, ज्याला GCPR सांगतो, तसं गाईडलाईन नाही सांगू शकत, GCPR सांगतात. ते GCPRनी हे होणार की एक स्टँडर्डायझेशन येईल प्रॅक्टिसमध्ये की आपल्याला हे ह्या टायमाला करायला पाहिजे. आणि तिसरं आहे की आम्ही थोडे लॅबोरेटरीज वगैरे बरोबर बोलतोय आणि असं त्यांना एनकरेज करतोय की जेवढं होईल तेवढं ह्याचं प्राइसिंग कमी करा आणि बंडल करा. म्हणजे सपोज आपण एक पॅकेज सांगितलं की सगळे करतात पॅकेज कॉर्पोरेटमध्ये हे ते, तर त्या पॅकेजमध्ये हे टेस्ट इन्क्लूड व्हायला पाहिजे. असं काय अजून नक्की झालं नाही, पण तो आमचा प्रयत्न आहे.
थॅलेसेमिया कमी करण्यासाठी सगळ्यात मोठा बॅरियर कोणता आहे आणि त्यासाठी या मोहिमेअंतर्गत कशी उपाययोजना राबवली जाणार?
ॲक्च्युली थॅलेसिमिया प्रिव्हेन्शनचं जे सायन्स आहे ते असं नाही सांगू शकत की सोपं आहे, पण एस्टॅब्लिश्ड आहे. म्हणजे आपल्याला माहिती आहे काय करायला पाहिजे, आता फक्त ते करायला पाहिजे. तसं बघायला गेलं तर maximum problem or the maximum barrier, I would say, or the most important barrier is probably the fact that it's not prioritized, and it's not prioritized because there's not enough awareness. It's also not perceived as a very big problem. आता आपण असं बघायला गेलं, मटर्नल मॉर्टॅलिटी सगळ्यांना माहिती आहे की हे नाहीच व्हायला पाहिजे. तसं एक थॅलेसिमियाबद्दल पण आपण एक मुवमेंट चालू करायचा प्रयत्न आहे आणि माझ्या मते सर्वात मोठा बॅरियर अवेअरनेसचाच आहे आणि प्रायोरिटायझेशनचा आहे.